एक मोठी बातमी आपल्या समोर येते. 3 वाजेपर्यंत सगळं सुरळीत करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आढावा घेऊ, कोर्टाने सरकारला सुनावलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनासंदर्भात आज 2 सप्टेंबर पुन्हा एकदा उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली आहे. मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडली. आज दुपारी 3 वाजेपर्यंत मुंबई रिकामी करा, 3 पर्यंत सगळं सुरळीत झालं पाहिजे, अन्यथा कोर्टाचा अवमान केला म्हणून कारवाई करू असं मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला आदेश दिले आहेत. तसेच आज दुपारी 3 वाजता पुन्हा उच्च न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनात प्रकरणात पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. कालच्या सुनावणीत मुंबई उच्च न्यायालयाने मराठा आंदोलक आणि राज्य सरकार, पोलीस यांच्यावर ताशेरे ओढले. तसेच 24 तासात आझाद मैदान वगळता दक्षिण मुंबईतील सर्व परिसर खाली करण्याचे आदेश दिले. त्यानंतर आज पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. यावेळी नामवंत विधिज्ञ सतीश मानेशिंदे यांनी मराठा समाजाची बाजू न्यायालयासमोर मांडली. त्यांनी मराठा आंदोलनकर्त्यांकडून झालेल्या त्रासाची मी मनोज जरांगे पाटील यांच्या वतीने माफी मागतो असं सांगितलं. मात्र सरकारने यांच्यासाठी कुठेही नागरी सुविधांची व्यवस्था केलेली नव्हती. 5000 लोकांची परवानगी होती, पार्किंगची व्यवस्था 500 लोकांसाठी होती, इतर लोक हे स्वतःहून आले होते असं सांगत सतीश मानेशिंदे यांनी मराठा आंदोलकांचा बचाव केला आणि यावर मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने मराठा आंदोलकांचे वकील सतीश मानेशिंदे यांना प्रतिसवाल केला. जेव्हा मुंबईत 5000पेक्षा जास्त लोक आले आहेत हे कळाले तेव्हा तुम्ही काय काळजी घेतली? तुम्ही प्रेस नोट काढली होती का? तुम्ही प्रसारमाध्यमांसमोर हे सांगितलं का लोक जास्त झाले आहेत, न्यायाधीशांना पायी चालत यायची पाळी आली म्हणून आम्ही राज्य सरकारशी देखील संतुष्ट नाही. त्यांनी तात्काळ जागा खाली करावी, त्यांच्याकडे परवानगी नाही तर नाही, अन्यथा आम्ही 3 वाजता आदेश देणार असं उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. तुम्ही अशा प्रकारे जागा अडवू शकत नाही. Bureau report, SBN Marathi, Mumbai.